रक्षाबंधनानिमित्त महिला भगिनींनी दिलेले आशीर्वाद व प्रेम हा माझा जीवनातील मोठा आनंदाचा क्षण आहे. भगिनींनी बांधलेल्या राखीच्या प्रेमाची आणि विश्वासाची जाण ठेवून उत्साहाने, जबाबदारीने आणि आणखी जोमाने समाजसेवा करण्याची ऊर्जा मला मिळाली आहे. हा रेशमी बंध, ऋणानुबंध आयुष्यभर अतूट राहील. हा भाऊ तुमच्या प्रत्येक सुखदुःखात खंबीरपणे पाठीशी उभा राहील, अशी ग्वाही आमदार प्रतापदादा अडसड यांनी दिली. यावेळी हजारो संख्येत महिला यांनी आमदार प्रतापदादा अडसड यांना राख्या बांधल्यात. एका भगिनीने तर चक्क साडी फाडून आमदार प्रतापदादा अडसड यांना राखी बांधली. माझा पती अपंग आहे. मी मजुरी करते. मला मुलगी आहे. मला दोनशे रुपये रोज मिळते. दिवसभर कामावर जावं लागते. लाडकी बहीण योजनेतून मिळालेल्या पंधराशे रुपयेमुळे माझ्या कुटुंबाला खूप मोठा हातभार लागतो. त्यामुळे माझ्या मुलीच्या शिक्षणामध्ये खूप मदत होते. भावूक होऊन त्या महिलेने आमदार प्रताप अडसड यांना राखी बांधली व आभार व्यक्त केले. मुस्लिम बांधवांनी सुद्धा यावेळी आमदार प्रतापदादा अडसड यांना राख्या बांधल्यात. भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीने गणेश इन येथे रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला तालुक्यातील भगिनींकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भगिनींनी आमदार प्रतापदादा अडसड यांना राखी बांधून त्यांना आशीर्वाद दिले. आमदार प्रतापदादा अडसड यांचे दोन्ही हात राखींनी भरून गेले होते. राखी बांधणाऱ्या भगिनी व मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य व शेतकरी कुटुंबातील होत्या. नऊ वर्षापासून सातत्याने हा रक्षाबंधन सोहळा सुरू आहे. हे केवळ आपल्या सर्वांच्या बहिणींच्या आशीर्वादामुळे, असे मत प्रास्ताविकेतून डॉक्टर अर्चना रोठे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाला भाजपा महिला आघाडीच्या जिल्हा येथे भारतीय जनता युवा मोर्चाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे यात विशेष सहकार्य लाभले. स्वदेशीचा वापर करा. अमेरिकेने लादलेले अतिरिक्त कर यामुळे घाबरण्याचे काही कारण नसले तरी आपण स्वदेशीचा वापर करावा, असे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे. त्यामुळे माझ्या सर्व बहिणींना आवाहन आहे की स्वदेशी वस्तूंचे आपण वापर करावा, अशी विनंती रक्षाबंधन सोहळ्यानिमित्त आमदार प्रतापदादा अडसड यांनी केली.
करण्याची प्रेरणा मिळत असते, जिद्द मिळते, शक्ती मिळते. दुर्दैवानं यावेळेस व्हायरल झाल्यामुळं आपण पोळ्याच्या आधी हा कार्यक्रम घेऊ शकलो नाही आणि ते औषधं एकदम हेवी डोस असल्यामुळं त्यांनाही थोडासा विकनेस, म्हणजे अजूनही कफ.
AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.